दुबईमध्ये गणपती बाप्पाच्या प्रेमापोटी राम मंदिर अयोध्येचा देखावा कुलकर्णी परिवार यांच्यातर्फे सर्व भाविकांसाठी सादर. सोलापूरचे श्री सागर कुलकर्णी आणि त्यांचा परिवार गेली कित्येक वर्ष दुबईमध्ये गणेशोत्सवानिमित्त वेगवेगळ्या कल्पनेतून भव्य सेट उभारतात, जिथे हजारो संख्येनं संपूर्ण UAEमधील भाविक मोठ्या उत्साहाने दर्शनाप्रित्यर्थ येत असतात. यावर्षी कुलकर्णी परिवाराने अयोध्येमधील हुबेहूब राम मंदिर देखावा सर्व दुबईकरांच्या भेटीस आणला, ज्यामध्ये गणपती हे रामरूपात विराजमान होत होते आणि सर्व भक्तांना आपले दर्शन देत होते. यावर्षी श्रीमंत ढोलताशा पथक हे भक्तांसाठी मुख्य आकर्षण ठरलंय आणि या ढोलताशा लेझिमच्या तालावर ठेका धरत सर्व दुबईकरांनी महाराष्ट्रातील ढोलताशा मिरवणुकीचा आस्वाद साता समुद्रापार घेतला.
नमस्कार, मी ऋतुजा सर्व दुबईकरांचं सहर्ष स्वागत करते अल जाफलिया दुबई येथे, जिथे भव्य असा राम मंदिर अयोध्येचा देखावा साकारलेला आहे. आपल्या सोबत इथे उपस्थित आहेत सरिता ताई, सागर कुलकर्णी दादा, चंद्रशेखर दादा. तर ताई, तुम्ही सांगाल का हा भव्य असा देखावा तुम्ही दुबईमध्ये आमच्या सर्वांच्यासाठी इथे उभारला, त्याबद्दल तुमचे दोन शब्द.
नमस्कार, जय श्रीराम, गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
छोटासा प्रयत्न केला आहे अयोध्येच्या राम मंदिराचा एक उभारण्याचा आणि सगळ्यांना तो एक्सपिरियन्स देण्याचा. तर सर्वांनी नक्की यावं आणि दर्शनाचा लाभ घ्यावा.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
आणि ताई, सोबतच आपल्या श्रीमंत ढोलताशा पथकाचं भव्य वादन झालं, त्याबद्दल तुम्ही दोन शब्द सांगाल का?
खूपच छान वाटलं, सगळ्यांनी खूप एन्जॉय केलं, खूप सगळे नाचले आणि खूप खूप छान झालं आणि आम्हाला दरवर्षी तुम्हाला बोलवायला नक्कीच आवडेल.
धन्यवाद सागर दादा, सरिता ताई, तुमच्या या यशासाठी अशीच कारकीर्द सुरू राहो. आमच्या सर्वांच्या शुभेच्छा तुमच्या पाठीशी.
धन्यवाद.
जय शिवाजी, जय भवानी. धन्यवाद.
धन्यवाद.
सोबत आपले सगळे इथे ऑडियन्स उपस्थित आहेत, भाविक उपस्थित आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया त्यांची प्रतिक्रिया. तर डीजे निखिल आपल्यासोबत इथे उपस्थित आहेत. तर दादा, तुम्हाला कसं वाटलं श्रीमंत ढोल ताशा पथकाचं आपलं भव्य वादन?
नमस्कार. पहिल्यांदा सगळ्यांना गणपतीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि श्रीमंत ढोल ताशा पथक हा दुबईमधला महिलांचा आणि पुरुषांचा एक पथक आहे खूप चांगला. आणि असा वाईब होतो की जसं वाटलं की मी मुंबईमध्येच आहे, असं खूप चांगलं वादन केलंय. आणि कुलकर्णी साहेबांचे पण धन्यवाद बोलतो मी की त्यांनी असा देखावा इकडे केला आहे. खूप खूप धन्यवाद. आमचे संत दादा म्हणतील काय ते.
मोरया, मोरया. धन्यवाद.
नाही, ॲक्च्युली आम्ही भजनही करायचो, पण तेवढा एन्जॉय नाही करता आला आम्हाला कधी पहिल्या अगोदर. पण जेव्हा नाशिक ढोल टाईप ढोल वाजला, स्फुरण चढलं आम्हाला एकदम, बस खूप मस्त एन्जॉय केलं.
Thank you.
आणि सगळ्यांनी आमचे पहिल्यांदा एवढं एन्जॉय केलंय. आता तुम्हाला प्रत्येक वर्षी यावं लागलं आता.
नक्की नक्की.
हां, श्रीमंत ढोल पथक, ताशा पथक आम्ही खूप एन्जॉय केलं. तुम्हाला आत्तापासून मी सांगतोय, सागरच्या वतीने मी सांगतोय, तुम्हाला यावं लागलं पुढच्या वर्षी सुद्धा.
नक्की नक्की दादा. गणपती बाप्पा
मोरया.
मोरया.
Bureau report, SBN Marathi, Dubai.